नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे कृषीवार्ता या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ बघितले आणि ते मी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. असंच मी रस्त्याने चालता चालता एक शेतकरी बांधव या ठिकाणी कांद्याची जांभडणी करत होते आणि म्हणलं की त्यांची मुलाखत घ्यावं की कांद्याची अवस्था काय यावर्षी, कशा पद्धतीने ते पीक घेतात, कशा पद्धतीने आपण बघू शकता की या ठिकाणी कांद्याचा प्लॉट आलेला आहे आणि आपण त्यांच्या तोंडून किती खर्च झालेला आहे. बरेच जण म्हणतात की कांद्याचे बाजार वाढले, कांदा महागला, महागाई वाढली, गृहिणींचं बजेट कोलमडलं घरातलं, तर हे याच्यामागे किती कष्ट आहे हे मी आज आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजच्या या व्हिडिओमधून मी आज प्रयत्न करतोय. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. त्याचबरोबर या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून शेजारील घंटी जरूर दाबा मित्रांनो. तर या ठिकाणी आपण बघू शकता की कांद्याचा हा जो प्लॉट आहे, हा प्लॉट कधी लागवड झालेली किंवा किती दिवसांनी झालेली आहे, आपण त्या शेतकरी बांधवांनाच विचारूया. आणि त्यांची आता शेवटची जांभळणी चालू आहे, खुरापणी केलेली आहे, किती खर्च आला आणि किती त्यांना बाजार अपेक्षित आहे याविषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
अं, मला एक सांगा की <clears throat> ह्या कांद्याची जी लागवड आहे ती लागवड कधी झाली? मोठी
लागवड साधारणतः तीन महिने झाले.
तीन महिन्याचा कांदा झालेला आहे. शेतकरी बंधूंनो बघा या ठिकाणी तीन महिन्याचा कांदा झालेला आहे. अं, मला एक सांगा की किती क्षेत्र आहे तुमचं आता लागवड केली ते?
आमचं ते पंधरा ते अठरा गुंठे क्षेत्र आहे.
पंधरा ते अठरा अठरा गुंठ्याचं क्षेत्र आहे. अं, मला एक सांगा की बियाणं कुठून आणलं होतं तुम्ही?
बियाणं विकत घेतलं, एक तर बियाणंच भेटत नव्हतं, इकून तिकून भेटलं तर ते दहा हजार रुपये पायलीनं घेतलं.
बरोबर. बापरे, दहा हजार रुपये पायलीचं बियाणं यांनी घेतलेलं आहे.
हां, ये आणि एक पायली बियाणं घेतलं, त्याच्यामध्ये माझी फक्त पंधरा गुंठे लागवड झाली.
बघा शेतकरी बंधूंनो आणि बघणाऱ्यांनो की एक पायली बियाणामध्ये फक्त बियाणाने किंवा सडलं गेलं रोप, त्याच्यामुळं फक्त पंधरा ते अठरा गुंठ्याची या प्लॉटची लागवड झालेली आहे.
नाही, सडलं गेलं ना, रोप रोप सडलं गेलं.
मला सांगा की तुम्ही सुरुवातीला लागवड केल्या किती खर्च आलेला आहे आतापर्यंत? मला सांगा की खताला किती खर्च झालेला आहे?
तो खताच्या चार गोण्या झाल्या, पहिल्यांदा टाकल्या चार गोण्या, नंतर अजून दोन गोण्या टाकल्या, सहा गोण्या एवढ्याला झाल्या.
चार गोण्या या अठरा गुंठ्याला. हा बरं, त्याच्या दोन गोण्या, सहा गोण्या. हा, किती रुपयाच्या झाल्या त्या?
सरासरी बाराशे ते तेराशे रुपये सरासरी गुणी पडती.
नाही, सात साडेसात आठ हजारापर्यंत यांचे खतं झाले.
म्हणजे हां,
त्याच्यानंतर याच्यावरती आपण काही फवारण्या केल्या का?
फवारण्या पाच झाल्यात आतापर्यंत.
पाच फवारण्या झाल्या. की साधारणतः किती खर्च?
साधारणतः कमीत कमी हजाराच्या खाली फवारणी होतच नाही.
म्हणजे हजार बाराशे रुपयाला एक फवारणी जाते. पाच सहा फवारण्या म्हणजे सहा सहा एक हजारापर्यंत तो खर्च झाला असं, बरोबर.
हां,
त्याच्यानंतर खुरापणीला वगैरे काय खर्च?
खुरापणी दोन वेळेस तणनाशक मारलं तरी पण आता एवढं गावात आहे.
बघा आता जांभळणी चालू आहे दोन.
म्हणजे तणनाशक खरं आहे का खोटं हेच कळून नाही राहिलं आम्हाला, काय करू राहिले.
बरोबर बरोबर. म्हणजे दोनदा त्यांनी तणनाशक वापरलेले, एकदा लागवड झाल्या झाल्या आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी
अजून नंतर मीडियम पाच झाल्यानंतर अजून तणनाशक आहे मारलं, डबल तणनाशक मारलं, पण तरी पण एवढं गावात आहे आतापर्यंत.
पुन्हा आणि आता जांभळणी, आताही जांभळणी चालू आहे. म्हणजे हे सुद्धा खर्च. त्याच्यानंतर तुमचा घरचा घरचे काही मजूर वगैरे लावले होते का बाहेरचे लागवडीला, त्याचा किती खर्च असेल?
मजूर लावले ना, कमीत कमी आतापर्यंत अं, मागच्या वेळेस सात बाया होत्या दोन दिवस, आणि आता आम्ही घरच्या घरी करू राहिलो.
हां, घरच्या घरी. आणि लागवडीला सुद्धा तुमचं?
लागवडीला तीनशे रुपये रोज देऊन अं, सहा सात बाया होत्या.
बरोबर. मला सर्वसाधारण सांगा की या जे सतरा अठरा गुंठे प्लॉट आहे, या प्लॉटचा आतापर्यंतचा खतं, औषधं, फवारणी असतील, त्याच्यामध्ये तुमची लागवड असेल, शेणखत तर सोडलेलं तुमचं घरचं शेणखत असेल, त्याच्यानंतर तुमचं हे बा मजुरांची हे, असं साधारणतः किती खर्च झाला असेल?
हं. कमीत कमी तीस पस्तीसच्या आसपास.
पस्तीस हजार रुपये पंधरा ते अठरा.
आता आपण तर काय बजेट केलं नाही किंवा लिहिलेलं नाही कुठल्या गोष्टी, पण तीस पस्तीस हजार रुपये झाला असेल.
अच्छा, मला वाटतं मला वाटतं शेतकऱ्यांनी हे बजेट लिहून ठेवायला पाहिजे की शेती किती तोट्यामध्ये, तर बघा तीस पस्तीस हजार रुपयापर्यंत या प पंधरा.
अहो अहो साहेब, एक मिनिट ऐका. ज्यावेळेस जर शेतकरी जो ह्यो खर्च जर लिहिला शेतीचा तर त्याला शेवटला औषध घ्यावं लागेल.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर. कारण की काही शिल्लकच राहत नाही,
त्याच्यामुळं कोणी कोणी शिल्लक हे लिहित नाही, खर्च लिहित नाही.
फक्त शेती करायची म्हणून चालतंय. आणि बरेच जण म्हणतात आता
कांद्याला मारण्याऐवजी शेतकऱ्याला यावं लागेल.
बरोबर बरोबर,
आता माझा पहिला पाच एकर कांदा होता, पाच एकरमध्ये मी टोटल लॉस झालो लाल कांद्यामध्ये.
म्हणजे खरीप खरीप हंगाम लाल कांदा.
हा, आणि आता हे एक पायली बियाणं आणलंय, त्याच्यामध्ये फक्त माझी किती आता हे पंधरा गुंठे असेल आणि दोन तीन गुंठे हे माझ्या बुडख्या आहे इकडे हे कांद्याच्या लावलेलं, त्याच्यातही बी आता हे वातावरण असं आहे, औषधं शुभू शुभू कंटाळलो मी, तरी त्या व्यवस्थित नाही आल्या.
बरोबर, हा हा, बरोबर. आता दोन चार दिवसापासून बघा की वातावरणामध्ये बदल झालेला आहे, पाऊस पडतोय, गारा पडतायत, तर त्याचा जर इफेक्ट जर आपल्याला काही होऊ शकतो का? आपल्याला काय वाटतं? अजून कांदा काढायला किती टाइम आहे?
कांद्याला अजून कमीत कमी दीड महिना जाईल. आणि आता माझं पाणी संपलेलं आहे,
दीड महिना जाईल. बरोबर. अरे बापरे, पाणी संपलं. मग मग आता तुम्ही कसं करणार?
पाणी संपलंय.
कारण आता
आता मला कमी टँकरनं एखाद दोन भरण्या करावं लागतील.
बापरे, दोन दोन तीन भरण्या तर लागणार अजून तुम्हाला.
हा,
मग आता टँकरचा किती खर्च आहे एका टँकरचा?
आता एक टँकर आम्हाला कमी कमी सत्तावीसशे ते तीन हजारापर्यंत आम्हाला दहा टायर टँकर.
मोठा मोठा टँकर सत्तावीसशे ते तीन हजारापर्यंत जागेवरती पोहोचवते.
हा हा,
मग किती टँकर लागतील याला?
याला कमीत कमी तीन टँकर लागतील एका भरणीला,
तीन टँकर म्हणजे अडीच हजार धरला तर साडेसात हजार रुपये एका भरणीचा खर्च आहे.
एका भरणीचा खर्च.
शेतकरी बंधूंनो आणि बघणाऱ्यांनो किंवा का किंवा कांदा खाणाऱ्यांनो बघा की एका भरणीचा खर्च या पंधरा गुंठ्याला साडेसात हजारापर्यंत.
अहो कांदा महाग झाला म्हणजे इकडं लगेच ओरडा, पन्नास रुपये झाला, साठ रुपये झाला.
मीडियावाले
मीडियावाल्याने हे दाखवायच नाही पाहिजे यांना, इकडं आणा ना असं इकडे शेतामध्ये.
ब बरोबर. म्हणूनच मला मला जाताना आता तुम्ही दिसले की या ठिकाणी तुम्ही खुरपणी जांभडणी करतायत, म्हणून मला वाटलं की तुमचं मनोगत घ्यावं. आणि आता साधारणतः एवढा जो खर्च होतोय, जर गारा वगैरे जर झाल्या तर तुमचं याच्यातून काही उत्पन्न निघेल का?
आता माझा साधारण खर्च तर बराच लय झाला आहे. आता हे विकत पाणी घ्यायचं आहे, पण माझी बराबरीतच होईल, मला काही उरणार नाही.
बरोबर बरोबर, म्हणजे उरणार नाही. मग आता तुमचं याच्यामध्ये कांदा हे खूप छान आहे.
कांदा एवढा खास आणलाय, तुम्ही बघा इकडं इकडं शूटिंग लावा तुम्ही, कांदे कसे काय, एवढा भारी कांदा आणू पण माझं हाय तेवढंच बजेट होईल, मला काही उरणार नाही.
बरोबर, अगदी बरोबर, काही उरणार नाही. म्हणजे जेवढे पैसे घातले तेवढेच निघण्याची शक्यता आहे.
हा,
त्यातही बी जर गारपीट वगैरे जर झाली तर त्याचा पूर्ण टोटली लॉस झाला.
मग मग पूर्ण टोटल लॉस झालो म्हणायचं.
म्हणजे शेतकरी बंधूंना अजून बघा की त्यांना सात सात साडेसात हजार रुपये एका भरणीला लागतात. अशा दोन ते तीन भरण्या कराव्या लागणार आहे, तीन भरण्या कराव्या लागणार आहे.
अजून कमीत कमी तीन भरण्या करावंच लागणार आहे, कारण आता कांदा एवढा कांदा आहे माझा, साईज व्हायला लागलेली, पाणी संपलंय.
दीड महिना टाईम आहे. म्हणजे हा, साईज व्हायला लागलेली आहे आणि नेमकं पाणी संपलेलं आहे बघा. आणि आता शेतकऱ्यांनी काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. तुम्हाला याच्या ह्या ज्या प्लॉट ह्या प्लॉटमध्ये किती कांदा निघणं अपेक्षित आहे?
याच्यात कमीत कमी पन्नास ते साठ गोण्या नाही काय पाहिजे.
पन्नास ते साठ गोण्या निघतात.
हा हा, दरवर्षीचा अंदाज म्हणूनच सांगितलं ना, पन्नास ते साठ गोण्या.
तुमचा दरवर्षीचा अंदाज काय आहे? पन्नास ते बरोबर पन्नास ते साठ गोण्या निघतात.
हा,
आणि मला एक सांगा की आता बाजार चार ते सव्वा चार हजार रुपयापर्यंत प्रति क्विंटलचे आहे, तुमची काय अपेक्षा आहे?
नाही ना, परवडणारच नाही ना चार हजारामध्ये. मला कमीत कमी ना साडेपाच सहा हजार रुपये भेटलं तर माझं काहीतरी ब खर्च सुटून काही पाच दहा हजार रुपये मला भेटले.
बघा शेतकरी बंधूंनो आणि मीडियानो किंवा जे प्रशासन आहे त्यांनाही विनंती करतो की आपणही बघा की बघा की आता एक आठ दिवसापूर्वी कांदा चार साडेचार हजार रुपये सव्वा चार हजार रुपये प्रति क्विंटल झाला होता आणि मीडियाला बातमी आली होती की का कांदा
नाही, हे मीडियावाल्यांना नाही ना, मीडियावाल्यांना मी विनंती करून सांगतो, असे व्हिडिओ तुम्ही टाकतच नका जाऊ.
शेतामध्ये या शेतामध्ये या
का बरं शेतकऱ्याचे आता चार हजार आणि पाच हजार बाजार झाले तर तुम्ही लई ओरडायला लागले.
पण इथून पाठीमागं बरोबर बघितलं पाहिजे, गणित करा.
अहो पण इथून पाठीमागे त्याला किती खर्च आहे काय हे तुम्ही त्याचं गणित करा ना.
म्हणूनच मी आजचा हा व्हिडिओ शेतकरी बांधवांच्या हितासाठी, शेतकऱ्यांचा कळवळा, शेतकऱ्यांचा किती खर्च येतोय हे आपल्यापर्यंत सर्वांपर्यंत पोहोचावं. ही ह्या शेतकऱ्याची नाही, ह्या बघा आपण
एक वेळ अशी येईल शेतकऱ्याला कांद्याला टमाट्याला औषधं मारण्याऐवजी त्यांना प्यावा लागेल.
बघा शेतकरी बंधूंनो इतके म्हणजे वैतागलेले शेतकरी आहे आणि याच्याकडे आपण सर्वांनी काय केलं गेलं पाहिजे, लक्ष दिलं गेलं पाहिजे. बाकीचे सर्व्हिसमॅन असतील किंवा कामावाले लोक असतील त्यांना दर महिन्याला पगार येत असतो, पण या शेतकऱ्याची पूर्ण जी सीझनची कमाई आहे ही सीझनची कमाई पूर्ण याच्यावरती ओपनली ठेवलेली आहे आणि तिथं जर गारपीट झालं, अवकाळी पाऊस जर झाला तर त्याचा मोठा इफेक्ट या पिकांवरती येणार आहे. असे बरेचसे शेतकरी आहेत. मग त्याच्या
माझी एक विनंती आहे आपला महाराष्ट्र शासनाला, महाराष्ट्र शासनाला, केंद्र शासनाला, साहेब तुम्ही आता बाजार वाढले नाही तर लगेच मीडियावाले लगेच शेतकऱ्यांना येऊन पोचले.
इकडे सांगा, म्हणजे जी निर्यात आहे ती निर्यात चालू ठेवली गेली पाहिजे, कांद्याला चांगले बाजार भेटले पाहिजे असं या शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे.
हा,
मी आपल्या माझ्या चॅनलच्या मार्फत मी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. हा व्हिडिओ इतरही ठिकाणी शेअर करा की जेणेकरून
कांदा कितीही पिकू द्या, पाच हजाराच्या खाली विकणं परवडतच नाही कांदा, असं पीक झालंय.
परवडतच नाही. बरोबर आहे, एवढा खर्च आहे बरोबर, कारण त्याला औषधं खूप लागतात, तणनाशकं लागतात, लागवडीचा खर्च आहे, बियाणाचा खर्च आहे.
हा,
दहा हजार रुपये पाहिले नाही या शेतकऱ्यांनी खर्च केला, बियाणंच भेटत नाही आणि भेटलं तेही डुप्लिकेट भेटलं.
अहो बियाणंच नाही भेटू राहिले. आता ह्या वेळेस तयार केलं तर इकून तिकून तर सगळं वातावरण सगळं. आता माझे हे बाई, हे बघा, इकडं कॅमेरा करा तुम्ही वाटलं तर, हे बघा आता एवढं मी याला एवढं हे केलंय ना, आठ दिवस झालं की त्याला शिफ्ट करतोय मी.
करेक्ट, बरोबर. म्हणजे पुढच्या वर्षाचे हे बियाणं बनवलेलं आहे आणि त्यालाही अजून पाणी कमी पडलं त्याच्यामुळे काही शक्यता नाही.
हा,
आणि जर दहा हजार रुपये आणणार आहे, बरोबर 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 म्हणजे पुढच्या वर्षाची तयारी चालू आहे.
नाही टँकर टाकून आपण आणणारच, ते किती हजार जाऊ त्याबद्दल नाही काही. हा,
शेतकरी म्हणजे हरत नाहीये, परंतु आपली सगळ्यांची साथ पाहिजे शेतकऱ्याला. हे कांदा पिकातच नाही तर बाकीच्याही पिकामध्ये अशा पद्धतीचे प्रॉब्लेम आहेत सगळ्या पिकांना.
अहो आम्ही टोमॅटोमध्ये लॉस गेलो, पाच एकर कांदा होता माझा तो पण लॉस गेलाय.
टोमॅटो कोबी फ्लॉवरचंही तेच झालंय,
आणि आता एवढे फक्त पंधरा कोबी फ्लावर तर नाहीच, जमलीच नाही.
नाहीच जमलीच नाही. बरोबर,
हा, आणि आता एवढे कांदे, एवढं फक्त माझं वर्षाचं सीजन आहे म्हणायचं.
बघा शेतकरी बंधूंनो की आपल्यासारखाच हा शेतकरी आणि इतका हवालदिल झालेला आहे. जर बाजार नाही राहिले तर अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये या शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ शकतं. आपण बघू शकता की त्यांची या ठिकाणी फॅमिलीसुद्धा काम करते, लहान लहान मुलांना सुट्टीच्या दिवशी ते कामाला आणतात, झांबडणी करतात, ते एवढे कष्ट करतात आणि त्यांनाही त्यांच्या मुलांना शिकवायचं आहे, चांगलं हे करायचं आहे. परंतु आपण सगळ्यांनी जर साथ दिली, परिस्थिती नाही आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
परिस्थितीच नाही आमची तशी, कसं शिकू शकतो आम्ही?
तुम्हाला
आम्हाला जर वार्षिक उत्पन्न जर दोन लाख रुपये लाख रुपये जर भेटतच नाही, मला मला सर्व शेती साडेसात एकर असून मला जर साडेसात एकरमध्ये जर दोन लाख रुपये उत्पन्न होत नाहीत, आम्ही कसं काय मुलांना शिकू शकतो?
बरोबर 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 आहे, बरोबर आहे. कारण याही शेतकऱ्यांना वाटत असतं की आमची मुलं इंग्लिश मिडियमला टाकावा, परंतु ते पैशाअभावी टाकू शकत नाही.
आम गंज वाटतं, पण काय करणार, नाही टाकू शकत.
तर अशा पद्धतीनं आपण काय केलं गेलं पाहिजे, सर्वांनी एक झालं पाहिजे.
हा,
शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय शासनाने, प्रशासनाने
शासनाला माझा विनंती आहे भाऊ, आमची शेतकऱ्यांची ना व्यथा ही तुम्ही जाणून घ्यावी.
ऐकून घ्यावी आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मग खतं असतील, औषधं असतील याच्यामार्फत मदत असेल, बियाणं असेल, जे फसवणूक करणारे बि कंपन्या आहे त्यांच्यावरती कारवाई असेल, तर या पद्धतीनं आपण सुद्धा
हा, अहो काही ना बियाणं आणलं त्यांना तीन तीन कांदे निघले, एका याला तीन तीन कांदे आले.
बरोबर या तीन तीन कांदे म्हणजे अशा पद्धतीने दुबाळका कांदा निघलेला आहे, घरगुती बियाणं वापरलेलं आहे आणि त्याच्यामुळं पाहुण्याकडून घेतलेलं आहे, पण आपण ते पावसाने खराब झालं म्हणून पंधराच गुंठे लागलेले आहे.
असे फसवणूक बियाणं. आता आपलं घरगुती आहे ते जाऊ द्या. हा, घरगुती म्हणजे मी पाहुण्यांकडून आणलं, पण दहा हजार रुपये पाहिली आणलं. हा,
तर असं अशा पद्धतीने ही व्यथा आहे. तर शेतकरी बंधूंनो अशा पद्धतीनं प्रत्येक शेतकऱ्याची याच पद्धतीने कधी कधी थोडेफार पैसे होतात, बारा लाख रुपये कोथिंबीरीचे झाले, असे बरेचसे शेतकरी बरेचसे व्हिडिओ व्हायरल झाले. पण शेतकऱ्यांचे या पद्धतीचे व्हिडिओ सुद्धा किती तोट्यामध्ये जाते, लॉसमध्ये जाते.
अहो बारा लाख झाले असतील साहेब, बारा लाख झाले असतील, पण त्याचे बारा वर्ष पहिले फेल जायला असतील.
बारा बरोबर, अगदी बरोबर, तेच तर कळायला पाहिजे आणि समजायला पाहिजे सगळ्यांना.
त्याचे फक्त बारा लाख झाले म्हणून तुम्ही व्हिडिओ व्हायरल केला, पण त्याचे बारा वर्ष पहिले फेल जायला असतील म्हणून बारा लाख भेटले.
बरोबर
नशीब आहे त्याचं बिचाराचं.
बरोबर.
आज हा,
असंच सगळ्या शेतकऱ्यांना काहीतरी फायदा व्हावा, त्यांचं जे खर्च केलेला आहे त्या खर्चातून काहीतरी शिल्लक राहावं, अशाच पद्धतीने हीच व्यथा मी शेतकऱ्यांची व्यथा वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या व्हिडिओमधून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. लोकांची जी शेतकरी बांधव आहे या शेतकरी बांधवांची व्यथा लोकांना कळू द्या आणि शेतकरी राजा जर जगला तर हे सगळं जग जगणारे हे, कारण की जर उत्पादनच नाही केलं, शेतकरी जर थांबला तर सगळं जग थांबू शकतं मित्रांनो. अशा पद्धतीनं मी चालता चालता हे शेतकरी दादा दिसले मला इथं, माझ्या भावासारखे आहेत म्हणून मला वाटलं की चला त्यांच्याशी बोललो, किती खर्च आलाय, आणि मग मी त्यांना सांगितलं की मी अशा अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवतो. ते म्हणले मग मुलाखत देता का, ते म्हणले मी देतो, माझी काय व्यथा आहे ती सांगतो. तर त्या पद्धतीने मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि त्याचबरोबर इतर व्हिडिओच्या माध्यमातून काही शंका असतील तर त्या शंकासुद्धा कमेंट करत चला आणि या शेतकरी बांधवांना सपोर्ट करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण सगळे शेतकरी एक होऊया, बळीराजा टिकला पाहिजे, अशा पद्धतीने एक काम करूया, एक मोहीम चळवळ आपण सुरू करूया आणि आपल्या शेतकऱ्याला फुल ना फुलाची पाकळी आपल्या पद्धतीने या पद्धतीने मदत करूया मित्रांनो. धन्यवाद दादा, आपण या ठिकाणी मुलाखत दिली.
धन्यवाद. मा माझी एक रिक्वेस्ट आहे साहेब,
सांगा ना, सांगा ना.
फक्त माझं एवढं म्हणणं आहे, कांद्याचे बाजार वाढले, लगेच मीडियावाल्यांनी हे करू नये.
बरोबर बरोबर. मीडियाला विनंती आहे की कांद्याचे बाजार वाढलेले, त्यांचं असं म्हणणं आहे की कांद्याचे बाजार वाढलेले दाखवू नका, पडलेले सुद्धा कधीतरी दाखवत चला.
विनंती हा.
का कांदा महागला दाखवतच नाही.
पडलेले दाखवतच नाही, पडलेले दाखवतच नाही.
हा मोठा ही मोठी शोकांतिका आहे.
ज्या वेळेस आम्ही सहाशे रुपये क्विंटल कांदा विकला त्यावेळेस कोणीच नाही दाखवलं.
बरोबर बरोबर. तर शेतकरी बंधू
आज पाच हजार आणि चार हजार झाला म्हणून हे पूर्ण दाखवतात.
तर शेतकरी बंधूंनो, अशी व्यथा प्रत्येक शेतकऱ्याची.
हा.
मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून मला हे कळतंय, आपल्यालाही कळत असेल तर हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन पिकासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.